श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनं, शुभ दुपार. आणि आम्ही आता चाललेलो आहे इंचलंजीला. भाच्याचं लग्न झालेलं आहे, यादीवर शादी. आणि उद्या आहे पूजा, गोंधळ, पूजा, परत हे काय म्हणतात त्याला, त्याच्यात काही गोंधळ नसतो, गुगळ आणि सत्यनारायण पूजा, सुवासने वगैरे उद्याला आहेत, म्हणून आज मी चाललेले आहे. चला, लग्न तर काय म्हणजे यादीवर शादी झाल्यामुळं जायला काही मिळालं नाही, काल झालेलं आहे. आणि हे गेलेत कामाला, ते उद्याला येणार आहे. आणि श्री आणि मी चाललेलं आहे. श्री हे गेलेले आहेत कामाला आणि घरापासनं स्टँडपर्यंत चालत आलो आम्ही. आणि निम्म्या वाटत आल्यावर लक्षात आलं दही भात विसरलेला आहे, कारण आपल्याला गारवा न्यायचा होता. 1 किलोमीटर जवळजवळ चालत आलेलो होतो मी आणि श्री. परत त्याला लावून दिलं मी घरी आणि मग तो दहीभात घेऊन आला. आणि एवढी अक्षरशः म्हणजे गंमत झाली की दहीभात तर मी पर्समध्येच ठेवलेला होता डबा दहीभाताचा, आणि त्याच्याकडे काय मी बघितलेलंच नव्हतं. मी काय केलं तर फक्त पिशव्या तेवढ्या चेक केल्या, बॅग चेक केली आणि पर्स काय चेकच केलं नाही.
एक अख्खा दिवस लागतो एक तोरण तयार करायला. एवढं नाजूक काम आहे.
आणि दहीभाताचा डबा तर पर्समध्येच होता. श्रीने पण घेऊन आला आणि माझ्या पर्समध्ये सुद्धा दहीभात होतं. मग दुकानात गेलो आणि ते दोन्ही डब्यातला दहीभात एकत्र केला आणि मग गेलो स्टँडवर. तर गाडी लागली नव्हती, मग 10-15 मिनटं थांबलो तिथं, त्यानंतर गाडी लागली आणि फायनली आम्ही इचलकरंजीमध्ये पोहोचलेलो आहे. आणि मी आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दाखवलं तर ते तोरण मी घेतलेलं आहे दरवाजाला बांधायला. 450 म्हणत होते ते, 350 रुपयाला त्यांनी तोरण दिलेलं आहे. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये मी दाखवलेलं आहे बघा, सगळ्यात वरचं जे तोरण होतं ते मला खूप आवडलेलं, पण 800 रुपये त्या तोरणाची किंमत सांगितली. शेवट 700च्या आत ते नाहीच म्हणाले, मग राहून दे म्हटलं मी, आहे ते घेतलं. मी तोरण घेतलेलं आहे, त्याला 5 नारळ आहेत. एक नारळाचं तोरण असतं ते 200-250 रुपयाला येतं. आणि केळं वगैरे घेऊन आलेले मी 5 डझन, तसेच दही भात, परत ओटी वगैरे सगळं आणलेलं. मग वहिनीच्यातली बुट्टी घेतली आणि बाहेर गारवा तयार केला अंगणामध्ये आणि त्यानंतर मग तो घरात घेतला. कारण कसं होतं बघा, आपण जर गाडीवरनं आलं तर मग आपण बुट्टीतनं भरून वगैरे आणलं तर चालतं, पण एसटीने यायचं म्हणतं तर एसटीला तर एवढी भयंकर गर्दी होती आणि त्या गर्दीत तो गारवा बुट्टीतनं आणणं शक्यच नव्हतं. म्हणून केळं सगळी पूर्ण अशी चेंबली असती. म्हणून मी काय केलं तर पिशवीमधून 5 डझन केळं घेतली. तसेच इंचलंजीमध्येच मी केळं पण घेतली आणि जे तोरण होतं ते सुद्धा इंचलंजीमध्येच घेतलं, कारण की आपण एसटीतनं येणार असल्यावर कागलमध्ये जर मी तोरण घेतलं असतं तर ते इंचलंजीपर्यंत येऊसपर्यंत काय राहिलं नसतं, कारण एसटीतनं येताना कसं गर्दीमध्ये ते काय राहणार नव्हतं. त्यामुळं मी सगळं इंचलंजीतच घेतलं आणि त्यानंतर दारात येऊन मग ते तयार केलं.
आणि श्री गेलेला भाच्यासोबत बाजार आणायला, मग तो काय नव्हता म्हणून मग बहिणीच्या मुलगीला मी तोरण घेऊन उभा केलं आणि मी गारवा तयार केला आणि गारवा घेतला. आणि गारवा आत घेत असताना पायावर पाणी तसेच भाकरीचा तुकडा वगैरे ओवाळून टाकायचा, हळदी कुंकू लावून मग आतमध्ये घ्यायचा. आत येत असताना पण उजवा पाय टाकून यायचं असतं.
पण लावा.
गणपती आहे बघा त्याला.
थांबे.
आवरा.
तनू युट्यूबवर येणार व्हायरल होत असतो आता रात्रीत.
आवरा अवघडले म्हणाले. ते तुकडा टाका.
ऐ थांब पडेल.
चला चला.
बांधायणार कोण आहे? कुठं बांधायचं इथे? का आता घरात घ्यायचं असते?
होय होय, बांधायचं.
होय, घरात घ्यायचं.
हा टाकला. कुठे द्यायचं हे?
त्यानंतर तोरण बांधायला सुद्धा कोण नव्हतं, मीनच बांधलं. भाच्याला बांधायला लावलं पण त्याला काय ते जमेना, तर मग मी बांधलं ते. आणि हा जो समोर दिसत आहे हाच भाचा आहे आणि याचंच लग्न झालेलं आहे. एका बाजूला मोळाच नव्हता, मग परत मोळा शोधून मोळा वगैरे मारून मग ते व्यवस्थित बांधलं. आणि हे टायमिंग होतं ते कमीत कमी मला वाटते 7:30 ते 8 वाजलेले मला घरात यायला. आणि ही मुलगी आहे ती वहिनीची भाची आहे, म्हणजे भावाची मुलगी. तर तिला मी म्हणत होते थोडंसं मला कविता वगैरे ऐकव म्हणून, कारण की मोबाईलमध्ये इतकं बोलते ती.
गाणं म्हण, गाणं म्हण.
पडू खाली, खाली पडू काय? खुरवर पडायची का? उठ, उठ. हा दिसले हो.
ए शाळेत जातेस ना, इकडे इकडे चिमणे इकडे गाणं म्हण की. अगे इके
चालू आहे चहा करायचं काम चालू आहे का?
तुला काय वाटत नाही पिल्या आम्हाला सोडून लग्न केलंस? हा अरे
काय ते, हा?
अरे
हा आता आलंस.
आता आल्यास की थांब जरा. इथं आज बॅरला बॅरला.
मग काय? हा मी आले कसं वाटाले?
छान वाटायला अजून माझी लेकरी यायची आहे.
मग ते आल्यावर चांगलं वाटणार?
तर दोघी वेळा चांगलं वाटत.
मी आता आलो चांगलं वाटत नाही तुला?
चांगलं वाटत, चांगलं वाटत.
मग आणि काय नाचून आले आता खुश?
खुश. आता एक खायचं तर दोन खायच्या.
हा दोन खाणार?
भाकरी होय का नाही?
कमी खा, कमी खा.
होय का नाही?
होय, दोघीच्या दोन.
उठून छान येते का पुढच्या?
ह्या आमच्या वहिन्या आहेत, त्यांच्या वहिन्या आहेत का हो?
नको बाई आता.
अगं आता चहा पिलो.
अहो, तुमच्या द्राक्षाच्या बागेविषयी सांगाय काहीतरी का हो?
जॉनी जॉनी म्हण की.
नुसता नाही नाही काय म्हणती हा.
कधी पण फोनवर बोलायचं तर खूप बोलते ती, त्यामुळे तिला म्हटलं थोडंसं बोल, तर ती काय बोलना. आणि त्यानंतर मग हळद उतरण्याचा कार्यक्रम करायचा होता, त्यासाठी कळस मांडायचा होता, कारण की आमच्या घरात कोणच नव्हतं लग्नाला. मग आईनं वगैरे वहिनीनं आईनं वगैरे होती, त्यांनी रात्री म्हणजे काल रात्री हळद वगैरे लावलेली होती. तर माझ्यासाठी बहिणीसाठी त्यांनी म्हणजे आज हळदीचं हे ठेवलेलं, आज हळद लावायची आणि परत ती उतरायची असं ठेवलेलं.
तो तिला टाकायचं नाही. नाही नाही, अहो का उचलताना ही निघत नाही. हा, काढायचंच नाही ना त्यातच बसवून.
नाही द्यायला.
किती दोनच ना उपाट?
हो, दोन दोघच नाही, दोन नको का?
अर्चना ताई स्वयंपाक आहेत की. ए पिले इकडे ते धरी जरा 2 मिनिटं, मी पाट बीट आणतो. धर धरी.
ओ पा ओ.
नाही लागत नाही ते.
आणि मध्ये ते हे करताना दोन्ही बाजूला पातेड्या
पाणी पण
आणि झाला.
चार नाही, तीन इकडं तर झालं.
तेच की, हे चौथं हो.
अगं दुसरं कुठे गाडी काढ.
तिकडे चारच आहे, या बाजूला चार आहेत म्हणा.
इकडं असंच ह्या कोपऱ्यावर या, म्हणजे पाच होते.
पाच तांबे मांडून मग कळस मांडला आणि त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम केला. पाणी वगैरे आईनं आधीच तापवून ठेवलेलं होतं. बहीण अजून आलेली नव्हती, कारण की तिचे मिस्टर ड्युटीवरून येऊन मग ती येणार होती.
पद्धत चांगली आहे.
त्याला टोपी घालता येईल ना मोडाली.
फ्लॅश का चालू?
बहिणीला फोन केला तर ती म्हणाली मला अजून तास ते दीड तास लागेल आणि तुम्ही तुमचं तुम्ही कार्यक्रम उरकून घ्या. तर मग आमचा मी हळद लावली आणि कारण दोघांना पण सकाळपासून आंघोळीला पण दिलेलं नव्हतं, कारण आम्ही येणार आणि मग हळद वगैरे लावून हळद उतरायची आणि मग आंघोळ घालायचं असं ठरवलेलं. पण सगळं आवरून यायला मला पण वेळ झाला, त्यामुळे सकाळपासून ती बिना आंघोळीचीच बसलेली होती, म्हणून मग काही थांबलो नाही बहीण येऊसपर्यंत. बहीण आल्यानंतर परत मग हळदीचा म्हणजे आमचा आम्हीच हळदीचा कार्यक्रम केला आणि मुलग्याला आणि नवरीला मग त्यांनी पण थोडीशी हळद लावली, पण कार्यक्रम छान झाला. लग्नाचे व्हिडिओ आता तुम्हाला 2 दिवस येतील. मी गेले होते तो दिवस होता तो शनिवारचा दिवस होता, हा शनिवारचा दिवस आहे. परत रविवारी सुवासनी घुगळ आणि सत्यनारायण पूजा असा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांना जेवणसुद्धा त्याच दिवशी आहे, कारण की लग्न गडबडीत झालेलं असल्यामुळे मग सगळ्यांना जेवण वगैरे राहिलेलंच होतं, त्यामुळं मग रविवारी दुसरा राहिलेला सगळा कार्यक्रम आहे. आणि रविवारी संध्याकाळी मग मी परतसुद्धा जाणार आहे घरी, बहीणसुद्धा जाणार आहे. लग्न घर म्हटलं की खूप गोंधळ असतो.
बघत उभा राहावं. येत्या मम्मी. अगं इथे की तू बरा 2 मिनिटं थांब.
तिकडे नाही, पाणी
गार पाण्याचे. मामी तिकडे उभा राहा.
आणि त्यात गडबडीत लग्न झाल्यावर तो खूपच गोंधळ असतो. वहिनीला वगैरे हळद लावली आणि आईला पण मी काय हळद लावायला नव्हती, त्यामुळे आईला पण थोडी लावली. खरं म्हणजे हळदीचा कार्यक्रम वगैरे खूप छान आणि खूप चांगला करायचा होता, पण गडबडीत लग्न झाल्यामुळे ते सगळं राहूनच गेलं. सगळ्या गोष्टी आधी ठरलेल्या असल्या की त्या नियोजनानुसार आपल्याला सगळं करायला जमतं.
हा ना.
काय म्हणाय नाही.
तोंड पुसून धुवून घे. त्या बाडीत कसं आहे बघा, ताई मागल्या, ताई मागल्या बाडीत कसं आहे बघा.
अहो, लय जरबेला उठले वहिनी.
नाही नाही, तसंच आहे, असं दे की.
तसंच आहे.
उद्यापासून गार गरीब म्हणायचं, आता नाही म्हणायचं.
धन्यवाद.
थंडीचा दिवस आहे.
आता थांब 10 मिनिटं, थंडीनं वाजतेच असत्या.
पिल्या ए पिल्या, पाणी वाटेल तसं धू किती.
गालाला हात फिरव की.
आम्ही चुळू.
व्हिडिओ कर सोपान.
डोकं चोळू नको, तोंड चोळ रे ते. तोंड तोंड धू, तोंड हात तो म्हणजे तुम्ही असं काय करायला?
लय भाजायला जरा गार पाणी झाला की नाही.
भाजायला ग गरम आहे आता.
काढून तर ठेव.
आता थंडीचे दिवस आहेत बघा, त्यामुळं खूप थंडी आमच्या इकडं तर सुटलेली आहे. आणि जिथं आमच्या वहिनीचं घर आहे तिथं तर पूर्ण असं सगळं म्हणजे मोकळंच आहे आजूबाजूला, त्यामुळं खूप थंडी वाजते तिथं.
कसं बघाल?
तसंच बघ की, असंच बघा.
वेळ चाललंय ग.
उचला उचला.
एक जण कोणतरी घ्या गोंधळात.
सगळे हे करा, हे घ्या.
अंगाला लावशील.
अंगाला लावू नका.
उठू का?
हा, उठा.
उठा उठा.
अगं अंगावर माकर
बस.
अशा पद्धतीने कळस मांडून हळद लावतात आणि नंतर तो कळस मग उचलतात.
हा लावा.
काढून भरून यायला लागल्या, थांबा की पिशवी.
हा काढलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले.
रिटर्न आपल्याला आंब्यात यायचं सर, आपण
आणखी आण मळवट बोले, आणखी
विशालगडात जाऊन घेऊन यायचं.
ए, थांब 2 मिनिटं, मळवट भरू दे.
बहिणीच्या मिस्टरांना, बहिणीला, सगळ्यांना हळद लावली. कारण झालं हा एकच दिवस, परत उद्यापासून आपल्या आपल्या रुटीनमध्ये सगळी चालू असतात.
साईड लावू फक्त.
अगं तुम्ही दोघी इकडे व्हा, तिथं उभार देते, मग फोटो काढू दे.
मम्मी मध्येच येते बघा आणि.
ए, इकडे वा की दादा. दरवाजा येणार तिथं.
नाही नाही, अंगावर पडून दे.
दरवाजा येणार इकडे, इकडे उभार देते.
चालत नाही का त्यासनी?
का हो?
काय सांगतात की पिवडून राडे बिडू लावा तुम्ही.
पिवळी वेगळी, हळद वेगळी.
मग हळद चांगली का पिवळी चांगली? अरे एवढी माया करायची नसते दादा, लाव माया करायला.
थांबा, आत्ती लावते, थांबा आता बरोबर.
गणा कुठं आमचा? ए गणा, ठीक आहे, बाबाच लावूया.
फोटो काढलास?
व्हिडिओ चालू आहे.
काय?
हा.
कधी नाही ते गावल्यावर एवढं लावले. अहो, थांबा, थांबा की. अहो, थांबा, 5 मिनिटं थांबा.
थांब, थांब, मी धरतो.
परत परत नाही हो, परत नाही.
परत नाही, परत नाही.
सगळीकडे दिसायला पाहिजे जागा, जागा दिसली पाहिजे.
एवढं वेळ नाही तर.
आता तू.
ए, थांब, तोंडात गेले का बघ.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
गेली
जरी.
प्रेमान लावू नकोस, प्रेमान लावू नको, जोरात लाव.
बघ, व्हिडिओ
व्हिडिओ पण काढले, फोटो पण काढले, चला.
चान्स मिळाला.
त्या दोघांना बोलवा की, दोघांना पण लावा. घराला लावू ना, शिवाय देईल उगाच आणि हे नको नाही का?
कसं करायला नाही नाही.
लावणार लाव का उगाच नंतर तू नाकाच्या कडे बोट घालतेस, तू नाकाच्या कडे बोट घालते खास करून. लावणार काय लाव. लाव. मला लावणार शटर शटर काढतो, शटर एक भांडे बांगड्या फुटल्या असेल त्यांच्या. मस्त रे भाऊ. हा चला हा.
दोन दोन.
फोटो काढायचा.
ए कोण आहे इथं? स्वप्नील जाऊ व्हिडिओ कर रे.
अंदर कालव की म्हणा. तुम्हाला कालव.
याद कर की.
त्याला लावले की सगळेजण त्याला त्याला लावलं.
लावा की, आम्ही लावले.
हा, अंदर काला म्हणून.
ए.
ठीक आहे.
जवळजवळ मला वाटते पावशेरभर हळद आम्ही सगळ्यांना लावून संपवली. त्यानंतर थोडेसे फोटो मग काढले, कारण ही आठवणी बघा आपल्याला वर्षानुवर्ष बघायला मिळतात, कारण काही कारणानंच आपण <coughs> एकत्र येत असतो. ही आहे आमची सगळी फॅमिली. म्हणजे ह्यात फक्त हे नाही आहेत, कारण ते आलेले नव्हते, ते दुसऱ्या दिवशी मेन कार्यक्रमालाच येणार होते, कारण त्यांना सुट्टीच मिळाली नाही. आणि मळवट भरलेला पूर्ण चेहऱ्यावर माझ्या कसं कुंकू झालेलं आहे बघू शकता तुम्ही, कारण भाच्याने पूर्ण असं हळद ज्यावेळी लावला त्यावेळी ते सगळं कुंकू पूर्ण तोंडावर झालं. आणि त्यानंतर मग बांगड्या भरण्याचा कार्यक्रम झाला. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. उद्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लग्नाचाच येणार आहे. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.